संक्रांतीला मी स्पेशल तुम्हाला मऊसूत अशी तिळाची वडी करून दाखवणार आहे. सर्वप्रथम सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Tilachi vadi ही अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि मऊसूत तोंडात टाकणार विरघळणारी आहे आणि त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी दहा मिनिटांमध्ये ही वडी तयार होते. तर तुम्ही ह्या संक्रांतीला नक्की अशा पद्धतीने वडी करून बघा. आता त्याच्यासाठी काय साहित्य लागेल ते मी तुम्हाला पुढं सांगणारच आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. याच्यासाठी फक्त मी एक वाटी तीळ घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आणि खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी गूळ घ्यायचा आपल्याला. गूळ आपला जो लाडू करण्याचा गूळ असतो ना तो घ्यायचा किंवा तुम्ही पाकीटचासुद्धा घेऊ शकता. आता सर्वप्रथम काय करायचं आपल्याला कढईमध्ये तीळ टाकायची आहे आणि तीळ मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त फास्ट याच्यावर भाजायची नाही, नाहीतर काय होईल तीळ जळून जाईल. आणि अशी खरपूस होईपर्यंत आपल्याला तीळ भाजायची आहे. आता आपली तीळ कशी सुंदर भाजून झालेली आहे आणि त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता पूर्ण तीळ आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये मी काय घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे काही जास्त घ्यायचे नाही, फार कमी घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे आपले भाजून होईपर्यंत ते सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढायचं. आणि टेस्टसाठी मी थोडा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घ्या किंवा नाही आवडत असेल तर तुम्ही नाही घेऊ शक नका घेऊ. तर त्यालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस आपल्याला असं थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. आता तीळ आपली पूर्ण थंड झालेली आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला बारीक करायचं नाही, पण त्याच्यासाठी एक मोठं काम करावं लागेल. आपल्याला गूळ किसून घ्यावं लागेल किंवा तुम्ही गूळ किसून घ्या किंवा चाकूनेसुद्धा त्याचे काप करू शकता. अशा पद्धतीने मी गूळ पूर्ण चाकूने बारीक करून घेणार आहे. तर गूळ आपल्याला काही जास्त घ्यायचा नाही आहे. गूळ मी फक्त एक वाटी गूळ घेणार आहे. जास्त गोड वडीसुद्धा खूप छान लागत नाही. आता तीळ आपले पूर्ण थंड झाल्यानंतर सुरुवातीला मी काय करणार आहे, तीळ बारीक करून घेणार आहे. तीळ आणि शेंगदाणे एकत्र बारीक करायचे नाही, अलग बारीक करायचे. आणि तीळ आपली बारीक झाली की बघायचं आणि नंतर बाजूला काढून ठेवायचं. एका प्लेटमध्ये तीळ बारीक करून ठेवलेली आहे आणि त्याच पॉटमध्ये आपल्याला शेंगदाणेसुद्धा टाकायचे आहे आणि ते सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे आणि तीळ दोन्हीसुद्धा आपले बारीक झालेले आहे आणि ते सुद्धा तिळाच्या याच्यामध्येच आपल्याला दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे.
आता दोन्ही साहित्य आपले एकत्र करून झाल्यानंतर आता एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही, तुम्हाला खूप गोड पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, परंतु एक वाटी परफेक्ट आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गुळाचा इथे मुळीच आपल्याला पाक करू द्यायचा नाही. किसलेला गूळ किसला असल्यामुळे कसा लवकर होतो म्हणून किसून घ्यायचा, किंवा तुम्ही चाकूनेसुद्धा असे बारीक करू शकता. जसं मी ज्याप्रमाणे केलं त्या पद्धतीने तुम्ही गूळ बारीक करू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघ फक्त उकळी आली का लगेच एक चम्मच तूप टाकायचं. तूप टाकल्यामुळे काय होते, वडी आपली चांगली मऊ आणि सॉफ्ट होते आणि तोंडात टाकताच विरघळणारी होते. खूप छान सुंदर ही वडी होते, नक्की करून बघा. आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपल्याला कूट टाकायचा. मग परत गॅस चालू करायचा आणि नंतर दोन्ही आपल्याला मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचा किससुद्धा टाकायचा आहे. आणि लगेच ड्राय होतो बरं, बस पूर्ण घट्ट झाला, सगळीकडे गूळ लागला की लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एका ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि वाटीलासुद्धा तूप लावून घ्यायचं, कारण काय होईल आपल्याला वाटीने थापावं लागेल. पटपट ही क्रिया खूप पटपट करायची, नाही तर काय होते भुरका पडून जातो. आणि जेवढी तुम्हाला जाड वाटेल त्या पद्धतीने किंवा पातळ वाटेल त्या पद्धतीने आपण वडी थापून घ्यायची आहे. आता एका साईडला मी थोडेसे सांगू का तीळसुद्धा काढून ठेवली होती आणि वरून थोडीशी तीळ टाकायची, खूप छान दिसते अशी तीळ टाकल्यानंतर. आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे जे तुम्हाला आवडत असेल ते. मी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा वरून टाकलेले आहे आणि थापून घ्यायची. आणि थोडी सेट झाल्यानंतर पाच मिनिटांनी सेट होते. सेट झाली की लगेच त्याचे काप करून घ्यायचे, खूप कडक झाल्यावर काप करायचे नाही. आणि थोडीशी थंडी होऊ द्यायची. थंड झाल्यावर आपल्याला अर्धा पाऊण तासाने ही वडी काढून घ्यायची आहे. खूप लवकर होते आणि खूप सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगितले आहे. खास संक्रांती विशेष, तुम्ही नक्की आता संक्रांतीला अशी वडी करून बघा आणि खायला खूपसुद्धा खूप छान लागते खायला. खूप मऊसूत अशी झालेली आहे. मी तुम्हाला एक वडी यातली तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अतिशय खुसखुशीत आणि नरम अशी झालेली आहे. आणि तुम्हा सगळ्यांना आज मी संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर सुरुवातीलाच असेल आणि सबस्क्राईब अजून केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल.